नमस्कार मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकरी आणि महिलांना वेगवेगळ्या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ दिला जातोय. म्हणूनच राज्यातील काही भाग्यवंत कुटुंबांना दिवाळीपूर्वी एकूण सात हजार रुपये मिळू शकतात. हे पैसे नेमके कोणत्या योजनेअंतर्गत दिले जात आहेत, त्याचा लाभ कोणाला मिळणार हे आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात एकूण तीन हजार रुपये पाठवले जात आहेत. राज्य सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यांचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच देण्याचा निर्णय घेतला आहे. याच निर्णयाअंतर्गत पात्र महिलांना तीन हजार रुपये दिले जात आहेत. केंद्र सरकारच्या पी एम शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याच्या वितरणास सुरुवात झाली आहे. या वितरणाची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. नरेंद्र मोदी पाच ऑक्टोबर रोजी वाशिमच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी एका कार्यक्रमात मोदींनी या वितरणाचा शुभारंभ केला. या योजनेअंतर्गत अठराव्या हप्त्याच्या रूपात पात्र शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळणार आहेत. पी एम शेतकरी सन्मान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेला सुरुवात केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तीन टप्प्यात ही रक्कम वितरित करण्यात येते. या योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. या पाचव्या हप्त्यात शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये, नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये, पी एम शेतकरी सन्मान योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण सात हजार रुपये काही कुटुंबांना मिळू शकतात. अर्थात त्यासाठी या तिन्ही योजनांचे लाभार्थी एका कुटुंबात असणे गरजेचे आहे. एखाद्या शेतकरी कुटुंबातील एका महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल, तसेच पी एम shetkari sanman yojana आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचाही लाभ मिळत असतील तर अशा कुटुंबांना दिवाळीच्या अगोदरच एकूण सात हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बरोबर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका.